भावी शिक्षक जे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीसमध्ये प्रविष्ट होऊ इच्छितात त्यांसाठी शासनाने शुद्धीपत्रक काढले आहे. दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसचे शुद्धीपत्रक आहे, ज्यामध्ये तीन ज्या अतिमहत्त्वाचे जे बदल आहेत ते अतिमहत्त्वाचे बदल हे ऑनलाईन प्रोसेसमध्येच करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण ऑनलाईन फॉर्म भर भरण्याच्या अगोदर या तीन गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे. तर पहिला जो बदल केलेला आहे, मा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक सो अँड सो अन्वये राज्यातील जे माजी सैनिक आहेत, शहीद सैनिक पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये आता पंधरा टक्के गुणांची सवलत देण्यात आलेली आहे आणि त्याप्रकारे ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅबसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा आपला जो ऑनलाईन टॅबमध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. दुसरा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचे शासनपत्र क्रमांक सो अँड सोनुसार जे विद्यार्थी मेंटल बिहेवियर किंवा मेंटल इलनेस, ज्याला आपण मानसिक वर्तन किंवा मानसिक आजार म्हणतो, त्यासोबतच मल्टिपल डिसॅबिलिटी ज्याला आपण बहुविकलांग म्हणतो, त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन टॅब आवेदनपत्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा बदल ज्यामध्ये शुद्धीपत्रकामध्ये दिलेला आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या शासन क्रमांक सो अँड सोनुसार राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आहे जी निश्चित करण्यात आलेली आहे ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. म्हणजेच आपण जी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आहे त्यामध्ये समजा अपियरसुद्धा असेल किंवा शेवटच्या वर्षाला सुद्धा आपण प्रविष्ट असेल तरी पण महा टी ई टी दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी आपण आवेदनपत्र करू शकता, आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता, कारण की अशा उमेदवारांना सुद्धा या परीक्षेला बसण्याची मुभा दिलेली आहे. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिलेला आहे. हे तीन जे महत्त्वाचे बदल आहेत हे ऑनलाईन टॅबमध्ये उपलब्ध करून देणार आहेत. आपण नव लवकरच फ्री ऑफ कॉस्ट सर्व डी एड आणि बी एड पात्रताधारक विद्यार्थ्यांसाठी एक जे क्लासेस आहेत, कारण की दहा नोव्हेंबरला आपली परीक्षा आहे, ती क्लासेस फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपण जर आप आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्या आपल्या मित्रांना शेअर करा. बेल कॉल बेल आयकॉनची बटन प्रेस करा जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. सध्या एवढेच, नमस्कार.